खर हो तर खूप आनंद होतोय मी अर्ज भरण्याचा आज आमदार साहेब खरे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी अर्ज भरला अर्ज भरत असताना पाहिलं की ह्या सर्वसामान्य जनतेचं प्रेम पाहून अतिशय मनाला भाऊक झालो कारण का तर इतके लोकांमध्ये प्रतिसाद इतकी उत्सुकता होती की भयानक जवळजवळ दोनशे ते अडीचशे गाड्याचा तापा जवळजवळ तीनशे ते चारशे मोटरसायकली अशी भयानक मोठी रॅली काढून या ठिकाणी आम्ही शेतकरी प्रदर्शनामध्ये अर्ज भरला खरं तर ह्या मायबाप जनतेचं असणारं प्रेम या ठिकाणी कधीच विसरू शकणार नाही खरं तर ह्या जनतेला मायबाप जनतेला मी साथ घालतोय की मला या झेडपी गट असेल किंवा तालुका असेल ह्या तालुक्याचा किंवा या झेडपी गटाचा विकास करण्याची एक संधी मिळावी ही साथ मी ह्या ठिकाणी माझ्या झेडपी गटातील माझ्या मतदार बंधू भगिनीला व माझ्या माता भगिनीला घालतो विधानसभेला आपल्यासोबत असणारे मानाजी बापू आपल्यासोबत आता राहणार का

कार्यकर्त्याला ताकद तालुक्यात पहिल्यांदा बघतोय पोरासाठी आमदार या ठिकाणी अर्ज भरण्यासाठी येतोय आम्हाला आनंद काय माझ्या सर्वसामान्य जनतेला आनंद काय आहे या ठिकाणी राजपाव यांच्या नेतृत्वाखाली मोहोळ तालुक्यामध्ये विकासाचा मोहरा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय शंभर टक्के राहणार नाही कारण का तर सहाश्याचा जिल्हा परिषद सदस्य बारा पंचायत समिती सदस्य आता नगरपालिका झाली आता झेडपी झाली की ह्या मोहोळ तालुक्याचा काया आणि प्रत्येकाला रस्ता प्रत्येकाला पाणी प्रत्येकाला आरोग्याची सोय शाळेची सोय अतिशय चांगल्या पद्धतीने हे जेडपी सदस्य वाघासारखं या ठिकाणी मोहोळ तालुक्यातील सहाच्या सहा झेडपी सदस्य सोलापूरच्या जिल्हा परिषद मध्ये डरकाळी पडल्याशिवाय राहणार नाही साधारण पिंधरगाव मध्ये मतदारसंघ आहे त्यामध्ये तुमचं चौरी विरुद्ध चौरी असं लढा असणार आहे या ठिकाणी चौरे विरुद्ध चौरे लढत नाही या ठिकाणी पेनूरकर पाटकुलकर टाकळीकर आमच्या जडपी गटातील दहा गावं विरुद्ध अनगरकर अशी निवडणूक आहे विरुद्ध चौरे निवडणूक होतच नाही ती अनगरकर विरुद्ध पेनूरकर पाटकुलकर टाकळीकर आंबडेकर आमकुलीकर कोताळकर शेज बाबळेगावकर वरकुटकर आडेगावकर सारोळकर अशी निवडणूक आहे ते किंवा मोहोळ तालुकाकर म्हटलं तरी चालेल या ठिकाणी आणगरकर विरुद्ध मोहोळ तालुका अशा पद्धतीने निवडणूक आहे ही निवडणूक कुठल्याही सर्व त्या ठिकाणच्या उमेदवारा विरुद्ध नाही ही निवडणूक आहे अनगरकर विरुद्ध मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता विकास संदर्भात लोक लढतात की जिंकतील का दबाव टाकणार की लोक जिंकतील दबावाचा या ठिकाणी दबाव किती जणांवर टाकणार आहे तुम्ही तीस आणि चाळीस हजार मतदारावर दबाव टाकणार नाही ना तुम्ही टाकणार कितीवर एखाद्याला पैसे द्यायचा एखाद्याला रिव्हॉल्वर लावताल काय तुम्ही चाळीस हजार लोकांना आणि विशेष करता शिवसेनेला दबाव टाकणारा मायचालाल जन्माला यायचा आहे तिथं एकनाथजी शिंदे साहेब दाढीवाले त्या ठिकाणी बसलेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री भरत शेठ गोगावल तिकडे आहेत उदय सामंत साहेब आहेत अतिशय या ठिकाणी प्रतापजी सरनाईक साहेब आहेत आमदार इथं तिकडं ह्याचा आपला लोणावळ्याचा खाली घाट सुद्धा उतरू देत नाहीत असं आमदार साहेबांनी दहा वेळा सांगितलंय आणि ह्या ठिकाणी आमदार असताना आमच्याबरोबर आम्हाला कोण त्या ठिकाणी दबाव टाकणार आहे दोन हजार एकोणीस ला त्या ठिकाणी विधानसभेला मी तालुका प्रमुख असताना अनगर व अनगर बारावाड्यात जाऊन पंधरा दिवस प्रचार केला त्यावेळेस बरीचशीच मंडळी यात नव्हती त्या ठिकाणी तालुका प्रमुख झाल्या झाल्या पहिल्यांदा खंडोबाजी वाडीत शाखा ओपन करण्याचं काम ह्या चरणराज चौरीने केलं हे सामान्य गोरगरीब जनता घेऊन माझे शिवसेनेक घेऊन त्या ठिकाणी आपण शाखा ओपन केली आम्हाला कशाची भीती नाही कधी तर मारायचं आहे काचत जर तर मारणारच आहे काचत कुजून मारण्यापेक्षा लढून मरू म्हणून आम्ही मैदानात आहे आणि आम्हाला मारण्याची भीती नाही असं बी मेले तीच ना प्रत्येक जण मरण आहेच ना आम्हाला बी मरण आहे त्यांना बी मरण आहे कुजून मरणार आहे त्यामुळे काय विषय नाही